सोबत आहे अ, वंचित जिल्हा अध्यक्ष, अ, काय सांगाल भाऊ, कारण आता अ, लोकसभेची रणधुमाळी लागलेली आहे आणि या संदर्भामध्ये अ, आता मोठ्या प्रमाणामध्ये आता परवा फॉर्म वापस घेण्याचं आलेलं आहे, काय सांगाल?
नाही, आमचा उमेदवार भक्कम आणि सक्षम आहे. आम्ही निवडणूक कॅम्पेन करतोय, निवडून येण्याचे आमचे गणित आहेत, त्या पद्धतीने आमचं नियोजनही आहे.
कुठे आहे?
आपण आमच्या केंद्रीय कार्यालय, प्रचार कार्यालयावर आता उपस्थित आहेत. तुमच्या माध्यमातून एवढंच सांगाल की अफसर खान यांच्यासारखा नेता, यांच्यासारखा लोकप्रतिनिधी औरंगाबाद जिल्ह्याला जर लाभलं तर पाणी प्रश्न, रस्ता प्रश्न, वीज प्रश्न, जे काही मूलभूत गरजांचे प्रश्न आहेत ते सर्व सुटतील, हा मला पूर्ण विश्वास आहे. आणि डंके की चोट पर सुटतील हे त्यांचे डायलॉग असते. त्या पद्धतीनं आपले इथले विकास कामं सुरळीत, चांगले आणि स्पष्टपणे पारदर्शक होतील हा पूर्ण विश्वास आहे. त्याची आमची पूर्ण तयारी झाली.
अ, आता लोकसभेमध्ये जवळपास बरेच म- मुराबी उमेदवार उतरलेले आहे, अ, या संदर्भात काय सांगाल?
कोणीच मुरब्बी नाही आहे. खैरेचा ऑलरेडी आम्हीच पराभव केलेला आहे. भुमरे जे आहेत ते या लोकसभा कॉन्स्टिट्यूशनचे नाही आहेत, ते जालनाचे आहेत. त्यांचा मतदार पैठणमध्ये, पैठणच्या बाहेर नाही आहे. त्यांना वाईन शॉपचा हब करायचं आहे या ठिकाणी. त्यांचे स्वतःचे वाईन शॉपचे मोठे दुकान आहेत, याच्या नावावर त्याच्या नावावर असे जवळपास वीसच्या पुढे आकडा आम्हाला माहिती झाला आहे. लोकांना इथं दा दारूची दुकान नाही खोलायची, इथं विकासाची दुकान खोलायची. त्याच्यामुळं महायुतीचा, महाविकास आघाडीचा काही फरक नाही आहे. राहिला विज यापूर्वीचा जो काही खासदार होता त्यांनी आपलं घर भरलं आहे, डबलची संपत्ती केली आहे. तुम्ही स्वतः विचार करा, तुम्ही पाच वर्ष काम केल्यानंतर तुमची संपत्ती जर डबल होती का? आपण इथं वर्षानुवर्ष दहा दहा वीस वीस वर्ष काम करतो तेव्हाही आपली संपत्ती डबल होत नाही. यांनी केलेली आहे. मोठ्या मोठ्या जागा बळकवल्यात, मोठमोठ्या प्रॉपर्टी खरेदी केल्या. त्याच्यामुळं हा आमचा मुद्दा नाही आहे. आमच्यासोबत रेसमध्ये कुणीही नाही आहे. आम्ही वन साईड निघणार आहोत हे आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
हो, अकोल्यामध्ये आणि अमरावतीमध्ये एम आय एमने बिनशर्त पाठिंबा दिलता. अ, औरंगाबाद काय काय अ, झालेलं आहे असं पर?
नाही, आम आम्ही आतापर्यंत त्यांना कुठेही पाठिंबा मागितला नाही, परंतु आता अपेक्षा अशी आमची की औरंगाबादच्या उमेदवाराला त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. राहिला विषय अकोल्याचा, तर अकोल्याचं वातावरण इतकं सुंदर होतं बाळासाहेबांचं की त्या ठिकाणी यांनी म्हटलं पण नाही म्हटलं तरी तिथला जो मुस्लिम वर्ग आहे तो बाळासाहेबांच्या पाठीशी ठामपणे होता. यांनी फक्त राजकीय स्टंट केलेला आहे तिथं यांच्या आणि यांचा एवढी मोठी जर ताकद असेल तर महाराष्ट्रामध्ये ज्या सहा जागा लढवणार होते त्या सहा जागा का नाही लढवल्या? त्यांच्या बोलबच्चनून तुम्हाला लक्षात येईल, त्यांच्याकडे माणसंसुद्धा नाही आहेत, त्यांच्यात अंतर्गत कलह लय मोठे आहेत. का काल एका न्यूजवर त्यांनी सांगितलं की बाबा औरंगाबादकडून बी फॉर्म कोणी भरलेला नाही आहे. अधिकृत त्यांनी घोषणा केली, न्यूज प्रिंट मीडियावर पण दिलं आणि त्यांना जर ही माहिती नाही आहे तर ते एकमेकामध्ये गुरफळलेले आहेत. त्यांचं म्हणजे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे थोडक्यात. आणि इम्तियाज जलील हा बावळट झाला एकदम, म्हणजे कावरा बावरा झाला, मी करू काय, माझ्यासमोर एवढा मोठा बलाढ्य उमेदवार दिला आणि वंचित बहुजन आघाडीची पूर्ण ताकद त्याच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे त्याला माहिती आहे येणारं सीट हे आमचंच आहे, अफसर खानच या जिल्ह्याचा खासदार असणार आहे. त्याच्यामुळं या गोष्टीवर काही फरक पडणार नाही आणि त्यांच्या पाठिंब्याचा तो तर फरक पडतच नाही, पण खूपच इच्छा असेल तर औरंगाबादला दिला पाहिजे.
चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील खासदार असताना हे पाणी प्रश्न निर्माण झालेला आहे औरंगाबाद शहरा जिल्ह्यामध्ये, काय सांगणार आहे?
खरं बघितलं तर समांतर जलवाहिनीच्या माध्यमातून जो घोटाळा केला आहे तो खैरेंनी केला आहे. आणि राहिला इम्तियाज जलील यांच्या काळामध्ये जलप्राधिकरण योजना जी मार्च एकतीस एकतीस मार्चपर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होती ती अर्ध्या टप्प्यावर झालेली आहे. कॉन्ट्रॅक्ट देतात, कॉन्ट्रॅक्टतून घुसखोरी करणं, पैसा खाणं एवढाच यांचा धंदा आहे. हे पुन्हा पाच वर्ष यांच्याकडून होणार नाही आहे. आम्ही तुम्हाला एका वर्षामध्ये रिझल्ट देऊन टाकू. औरंगाबादचा पाणी प्रश्न हा आमचा जर खासदार झाला तर एका वर्षाच्या आत सोडून टाकू. रोज दररोज पाणी येईल आणि चोवीस तास पाण्यासाठीच आमचं नियोजन असेल.
अ, मागच्या वेळेस जे एम I एमनं खासदार निवडल्यानंतर त्यांना वंचितला बाजूला केले, या संदर्भात आपण काय सांगाल?
वंचितला बाजूला करण्याचं म्हणजे त्यांची ते त्याचं पोट भरलं आणि नंतर त्याला असं वाटलं दुसऱ्याला पोट भरू नये कोणी, म्हणून त्याने जे जेवण बनवलं होतं त्याच्यामध्ये माती टाकून दिली. माती टाकलेलं कोणी जेवण जेवतच नाही ना, ती मानसिकता आहे त्यांची, त्याला आपण काही करू शकत नाही.
तर धन्यवाद.